इयत्ता दहावी मित्रांनो इतिहास आणि राज्यशास्त्रात तुम्हाला कशा प्रकारे अभ्यास करायचा आहे, राहिलेल्या वेळेमध्ये तुम्ही कशा प्रकारे चांगल्या प्रकारे अभ्यास करून चांगल्यात चांगले मार्क्स स्कोर करू शकता हे आजच्या व्हिडिओ तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट होणार आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर मित्रांनो थोडा वेळ नाही आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. मुलांनो इतिहास विषय म्हटलं की तुम्हाला मी सांगतो सुरुवातीला तुम्हाला रीडिंग इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला वाचन खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला मी सांगतो तुम्हाला पहिल्यांदा ज्यावेळेस पण मित्रांनो तुम्ही अभ्यास करताय तर पहिल्यांदा लक्षात घ्या तुम्ही सर्व धडे वाचलेले आहेत का, सर्व चॅप्टर तुम्ही वाचलेले आहेत का. मित्रांनो तुम्हाला ते वाचन करायचं आहे. आणि मित्रांनो त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवरती 2022, 23 आणि 24 ह्या 3 वर्षांच्या मित्रांनो प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. त्या प्रश्नपत्रिकेमधील सर्व क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. मित्रांनो PYQ खरंच खूप इम्पॉर्टंट आहेत, ते तुम्ही सॉल्व्ह करा मित्रांनो, तुम्हाला खूप हेल्प होईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, मी जे मित्रांनो तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स अवेलेबल करून दिले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती ते मित्रांनो तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. ते तुम्हाला कशा प्रकारे डाउनलोड करायचे तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला काय करायचं आहे, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका यूट्यूब व्हिडिओची मित्रांनो मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तो व्हिडिओ पाहायचा, तो व्हिडिओ पाहून मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ते PDF download करायचे आणि मित्रांनो ते क्वेश्चन्स डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो ते क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो टेक्स्टबुक रिडिंग मित्रांनो, PYQ solving आणि मित्रांनो हे मित्रांनो जे मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन दिले आहेत ते सॉल्व्ह केले तर मित्रांनो तुम्ही स्टेप वाईज जर मित्रांनो अशा प्रकारे प्रिपरेशन केलं तर मित्रांनो तुम्हाला खूपच हेल्प होईल. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो टेक्स्टबुक रिडिंग मित्रांनो तुमचे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन जे 1 मार्कचे 2 मार्कचे क्वेश्चन्स आहेत ते मित्रांनो तुमचे कंप्लीट होतील आणि जे मित्रांनो PYQ plus मित्रांनो मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत ते मित्रांनो तुमचे बाकीचे क्वेश्चन्स मित्रांनो कव्हर होतील आणि मित्रांनो तुम्ही इझिली मित्रांनो इतिहासाच्या विषयामध्ये चांगले मार्क्स स्कोर करू शकता. मित्रांनो माझं मत असेल मित्रांनो तुम्हाला ह्या 3 गोष्टीची मित्रांनो तयारी करायची आहे, तुम्हाला बाकी काहीच करण्याची गरज नाही आहे. त्यामुळे तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.